मला म्हणलं काय करू म्हणजे गबसन. म्हणलं काय करतो आता, मला तर काही यातलं कळत नाही. म्हणलं मला ज्ञानोबा तुकोबाचा विचार मला माहित आहे, ही देव आपल्याला माहित नाही. म्हणलं बायकोच्या जाऊन पाया पडला. बोला आई साहेब काय चुकलं? तुझी आई आहे ती पण बिनला जगत म्हणती बाळा ही लेकरू आहे तिचं, झाडाला लय त्रास आहे, झाडाला लय कसा त्रास आहे. अरे देवानं झाड दिलं हे लय नशीब आहे, काय त्रास आहे त्याला. कल्पनेची बाधा नको रे, काही नको, असत्य जगूच नका. देव आहे यात वादच नाही, पण कुठे याचा विचार करा ना. सोपं विचारते तुम्हाला उपरीकर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? हा, अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? कळणार आहे का? बोलत जा. तुम्हाला धरून बिरून आणलंय का? बळजुबरीनं आलात का? 200-200 दिलेत का यायला? नाही गेलं 2-3 महिन्यापूर्वी होतं महाराज बरं का. एक क्वार्टर पाजली की साहेबाच्या नाही त्या गोष्टीला बी टाळ्या वाजवायच्या. साहेब म्हणला गप हिथं नाही वाजवायची, थोड्या वेळानं वाजव. अवघड आहे रे. काय शिवजयंती करतो कधी कधी नवल वाटतं मला. सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं माझ्या राजाला. परस्त्री आई समान समजली माझ्या राजानं. मातीसाठी जीव पणाला लावा एवढे मावळे सामर्थ्याने उभे केले. अरे शेतकऱ्याला जगवलं, मायबापांना मायबाप समजलं, एवढी ताकद ज्यांच्या विचारामध्ये होती. अरे फक्त शुद्ध शाकाहारावर अखंड मावळे लढायचंय आणि साधे सुधे नव्हते. अरे पोलादही हातानं वाकवावं एवढी ताकद एका एका मावळ्यामध्ये. अरे 4.5-5 फूट इंची अशी 32 इंच छाती घेऊन नजर वर करून स्वाभिमानानं जगायचे मावळे. अरे या मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य घडवलं, ज्यांना सामर्थ्याने मातीविषयी कदर होती आणि व्यसनाचा लवलेश नव्हता, तेव्हा हिंदवी स्वराज्य उभा टाकलं. काय शिवजयंती करतो आम्ही? हा, RMD शिवाय विमल शिवाय दिवस जात नाही आमचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तू भामटाय अरे. हे जे तुम्हाला वाटतं ना हे लय चुकीचं आहे बरं का आपलं. आणि त्यातून अजून लय परमार्थिक वेगळी निघाली, अजून वेगळ्या प्रकारचा वैष्णव आहे. सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दणकावून हाणतो. तो एक वैष्णव प्रकार निघाला आता. तो आम्हाला सांगतो ताई मी जास्त खात नाही. जास्त खात नाही का? ताई मी जास्त खात नाही, मी जास्त पित नाही, कधी मध्ये खातो. पण आपण माळेचं ढोंग करत नाही. आपली मनाची माळ आहे. कशाची? म्हणजे आम्ही ढोंगी, आम्ही माळा घालतो म्हणजे आम्ही नालायक ना महाराज. अरे मनाची कसली असते? अरे गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाळाला गंध असावा, दारात तुळस असावी, विठेवरच्या मालकाचं नाव मुखात असावं. अरे शत्रू जरी दारात आला ना तरी त्याचं शत्रुत्व दारात पाडायची ताकद माझ्या विठ्ठलाच्या नामात आहे. तो चांगला विचार करून माझ्याकडे येईल. तो म्हणेल न ग बाबा याच्या नादी नको लागायला, एखाद्या वेळेस ही माफ करीन पण ह्याचा पंढरीचा बाप लय बेकार आहे, की सोडायचा. हे कधी होईल? कल्पनेची बाधा. जेव्हा तुम्ही स्वीकाराल की मी मी नाहीये, हे जे काही आहे. तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धणी वेगळाची. मी नाही, जो काही त्रास होतो ना आयुष्यात, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर्दुःखम देवदभीर व्यापते. हा जो काही त्रास आहे तो तुमच्या कर्मामुळे.
देवाचं काहीच नाहीये, पण आपलं लय अवघड आहे. चांगलं चाललं की देव आठवत नाही, थोडं काय वाटोळ झालं की लगी बायका बी लगी उरबडी होत्यात, देवानं बरोबर माझंच वाटोळ केलं, तेवढाच धंदा आहे का देवाला? रिकामा बी काय देव, अरे नका रे. अदोष मुलांनी संततानी कर्मानुबंधीनी मनुष्य लोके. माणूस कर्मानं बांधलेला आहे, तुम्ही जे करता तुम्हाला भोगावंच लागणार. आणि या संसार सागरातनं तरायचं असेल तर विनंती आहे, अहंकाराचा वारा न लागो, नम्र राहा, दासत्व स्वीकारा, चाकरी स्वीकारा. होईन भिकारी पंढरीचा. शास्त्र काय सांगतं, तुम्ही जी संपत्ती कमवताय ती संपत्ती संपत्ती नाहीच आहे. विपदो विपदो नैव संपदो न च संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाहीये, संपत्ती म्हणजे संपत्ती नाहीये. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे. भगवंताला मनात साठवणं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो धनवान आहे. सगळ्यात मोठं धन विठ्ठलाचं नाम आहे. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. काय कमी पडलं? अकल्पायुष्य व्हावे. संतांनी आमच्यासाठी मागितलं. फक्त आम्हाला काय करायचंय? अहंकाराचा वारा न लागो. फक्त स्वीकारायचंय की तुमच्या चरणावर मस्तक ठेवलं तर आमचं कल्याण आहे. हरकत काय? जर जगाचा मालक न सांगता सगळं सांभाळत असेल तर तुका म्हणे घालू तयावरी वाहू हा संसार. पण इथं तर चुकतं. आम्हाला मान्यच नाही की आम्ही नाहीये. हे जे काही येतं इतका ऍटिट्यूड आहे ना आमच्याकडे, बापरे इतका. हो, आमची अवस्था अशी आहे ना महाराज, अख्ख्या कोरोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. तू दिला कशाला? कोटीचा बंगला, बंगल्यावर नाव मातृपितृ छाया. आम्हाला वाटलं फार मायबापाची सेवा करतो काय की, घरी गेल्यावर कळलं मातृ वाट्यावर, पितृ गोट्यावर, छाया खाटावर. राग लागो तुझ्या बंगल्याला, तू लिहितो कशाला? कुठं नको नको रे बाबा, नको. जे आहे ते सांग, जमतंय नाही जमत सोडून दे, चुकतंय से सॉरी हो रे का. एखाद्या वेळेस माघार घेतली काही फरक पडत नाही. पुरंदराचा तह झालाच ना, पुरंदरचा तह झाला की नाही? दोन पावलं मागं घेतली, काही फरक पडला का? छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, मावळं हे माझं आयुष्य आहे, इथे आता सध्या गरज मावळ्यांची आहे, यांच्या जीवापेक्षा मोठं काही नाही, कारण सैन्य दल जास्त आहे त्यांचं, बळ जास्त आहे त्यांच्याकडे. दोन पावलं घेतली माघारी. मावळ्यांनी विचारलं, जीव घाण टाकला राजा आम्ही आणि तुम्ही पुरंदरचा तह करताय, अहो ते 32 किलो तुम्हाला काय द्यायची गरज आहे, अहो नका ना देऊ राजा. राजांनी सांगावं, अरे माझ्यासाठी तुमचा जीव महत्वाचा आहे, आत्ता दिले म्हणून काय झालं, एवढी ताकद निर्माण करून की जेवढे दिले त्याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त मिळवू एवढी ताकद आपल्या मनगटात आणि विचारात आहे. सोडून द्या रे. कायम लक्षात ठेवा रे. 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ स्वराज्याचं. किती? 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ स्वराज्याचं, 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला असता, माझा बापाच्या हाताखाली, माझा बाप निजामांच्या हाताखाली गुलामगिरी करतो, मी हिंदवी स्वराज्य कसं उभं करावं? अरे राजाच्या पोरानं राजा व्हायचं स्वप्न बघावं, चाकराच्या पोरानं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं, ज्या शेतकऱ्याच्या पोराला शेती राखता येते त्या शेतकऱ्याच्या पोराला राजा सुद्धा होता येते, एवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, तो होऊ शकतो.
प्रत्येकाला राजा बनवलं राजाने, प्रत्येकाला. स्वराज्य रयतेचं होतं, कुठल्या एकट्या राजाचं नव्हतं, म्हणून ते टिकलं. म्हणून माणसं जीव द्यायला तयार. अरे काय विचार असेल त्यांचा की माणसं जीव सुद्धा द्यायची. सगळ्यात प्रिय काय असतो माणसाला? जीव. राजांसाठी मावळं ती सुद्धा. काय विचारांमध्ये ताकद असेल? दिसायचं ना ते राजा कोणासाठी झटताय, कळायचं. सामर्थ्य मिळतं रे जेव्हा विचारात ताकद असते ना. तरुण मंडळी, बहीण म्हणून सांगते, स्वतःचं सामर्थ्य सिद्ध करा. गाव आपलं, तालुका आपला, जिल्हा आपलं, राज्य आपलं, परंपरा आपली, ज्ञान आपलं. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी देह पणाला लावले. या मातीत साम्राज्य सुद्धा आपलंच हवं. आता काय झालंय, कंपन्या बाहेरच्यांच्या आणि कामाला आपली पोरं येते, तर चाकरी कराय आपली आहेत. मोठे फार आहे, पैशाला कमी बिमी समजू नका. ज्या नामदेवरायांचा अभंग मी घेतला ना, गरीब नव्हतं ते. नामदेवरायची बायको राजाई 2.75 क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची. 275 किलोचा पलंग होता तिला झोपाया. बर का, हय उपरीच्या बाया, 275 किलोचा पलंग होता सोन्याचा झोपायला. पण नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज, बरं काय नाही, तुमच्या तोंडाकडे बघून वाटलं मला महाराज तुमचं चांगलं चालू असेल, बरं आहे तुमचं. हा, पण कसं आहे ना, राजाई सारखी बायको भेटाय नवरा बी नामदेव राय लागतो. आपल्या देवाला 6च्या पुढं मंदिर दिस ना, त्याला कुठं राजाई भेटायची महाराज. नाही, ते सगळं सामर्थ्य व्यक्तिमत्व व्यवस्थित लागतं. एवढे जागीरदार होते रे संत. हा, ज्ञानोबाराय, ज्ञानोबारायांच्या पंजोबा महाराष्ट्राची राजधानी देवगिरी असताना मराठवाड्याचे पंतप्रधान होते. तुकोबाराय, 65 लाखाची सावकारकी तुकोबांची 375 वर्षापूर्वी. आत्ताचं 1 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबानं 65 लाख. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो श्रीमंत वारकरी संप्रदाय. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबांनी माफ केलं. एकट्या दुकट्याचं नाही, 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या, एवढ्या सगळ्या इंद्रायणीत बुडवल्या. काय जागीरदारी असत. हा, करा ना विचार. नाथबाबांच्या घरी आलेला पाहुणा, पैठणचे नाथबाबा आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवायचा, एवढी जागीरदारी त्यांच्याकडे होती. कोण गरीब आहे? पैशाला कमी समजू नका, पैसे कमवा. मला मोठा बंगला असावा, दारात भरपूर गाड्या असाव्या, तरी सुद्धा गळ्यात माळ, कपाला गंध आणि दारात तुळस असावी. ओरडून सांगावं, किती श्रीमंती मिळवली ना तरी मला माझं वैभव हे वैष्णव असण्यातच वाटतं. पैसा कमवूनही मी वैष्णव आहे. हे कमवून केलं तर लोक तुम्हाला मान्यता देणार आहेत. हे कमवून केलं की लोक तुम्हाला मान्यता. नोकरी सरकारी असली ना पोरांनो, पोरगा किती बी काळा भंगार किती बी ढोला असू द्या, बायको त्याला नाजूक आणि गोरीच भेटत.
तुम्ही किती good looking, jawline, six pack, handsome असले ना, किती स्वभाव चांगला असला ना, खिशात दमडी नसली ना, तुम्हाला छपऱ्या पुरीला सुद्धा म्हणावं लागतं, तू तरी बाई म्हण अगं होदी माझं बी सगळ्याचं झालं, तू तरी बाई म्हण, अगं बाई म्हण, अगं बाई म्हण. असली भिकाऱ्यागत अवस्था करून घेऊ नका. आणि शेतकरी आहात याची लाज वाटू देऊ नका कधीच नाही. आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्या अवलादीत आहे, ज्याच्या घरात कधीच लाचारीचा, भ्रष्टाचाराचा, तळतळाटाचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याची अवलाद म्हणायचं, कौतुकानं सांगायचं शेतकरी आहे. To be proud of farmer. अरे माझा बाप शेतकरी आहे, दारातलं कुत्रं सुद्धा उपाशी जात नाही. आम्हाला देव कळतो का तर आमचा बाप शेतकरी आहे. इमानदारीनं सांगा ना, आर्मीत भरती होणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? काय वाटोळं केलंय बरं मी तुमचं? नुसते मड्याला बसल्यावानी बसलाय, जस काय मड बिड आहे मी. नुसतं तू बोल मी हाय, तू बोल, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल. हा, 4-5 दिवस झाला आलो नाही, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल. नशीब समज आलोय, तू बोल. असलं ऍटिट्यूड न बसू नका रे दादा. फील the moment, आनंद व्यक्त करा की जरा. बरं मी काय तुम्हाला शास्त्र विचारतीये का, वेद विचारतीये का, उपनिषद विचारतीये का? साधं विचारलं, आर्मीत भरती होणारी पोरं शेतकऱ्याची संख्या जास्त का जागीरदाराची? शेतकऱ्याची. अरे चांगली अकॅडमी मिळेल असं नाही रे त्याला. पहाटे 3:30-4 उठतं, गावाच्या फेऱ्या मारतं, शरीर कमवतं, पुन्हा संध्याकाळी फेऱ्या मारतं, स्वतःचं शरीर मिळवतं. कारण कायम लक्षात ठेवा, ज्या बापानं मातीमध्ये आयुष्य घालवलं त्याच पोराला माहीत असतं की मातीची किंमत काय. ते मातीसाठी जीव पणाला लावतं, कारण आयुष्यभर मातीसाठी बापाला झटताना बघितलेलं असतं, लढतं ते. या वारकरी संप्रदायामध्ये स्वतःचं तारुण्य पणाला लावून त्याग करून वारकरी संप्रदायाची पालखी खांद्यावर पेलवायची ताकद कोणाच्या पोरात? शेतकऱ्याच्या का जागीरदाराच्या? जागीरदाराच्या ढाब्याशिवाय दुसरं काही सुचत नाही. आता त्याला श्रावण महिना सुद्धा कमी पडतो. ते नाही त्याग बीग करत. करतं का ते त्याग? नाही करत. त्याग कोणाची पोरं करतात? शेतकऱ्याची. वृद्धाश्रमात कोणाचे मायबाप? शेतकऱ्याचे का जागीरदाराचे? ते कुत्र्याचं नाक पुसतं, त्याला बापाचं नको वाटतं. अरे विचाराची संपत्ती ना. अरे आमचं घर पडका असू द्या, आमच्या घराला दरवाजे नीट नसू द्या, अरे आमच्या ताटात भाकरी नीट नसू द्या, पण आमचे संस्कार एवढे प्रबळ आहेत, आम्ही आमचे मायबाप आमच्या मनगटाच्या जोरावर सांभाळतो. एवढे संस्कार शेतकऱ्याच्या पोराचे सामर्थ्यवंत आहे, एवढी ताकद आहे. अरे फाटक्या धोत्रावर बाप सांभाळू आम्ही, पण बाप आमच्या घरात सांभाळू आम्ही. आम्ही आमच्या बापाच्या घरात राहतो, बाप आमच्या घरात राहत नाही. हे विचार आहेत आमचे. MPSC UPSC करून मोठं होणारी पोरं शेतकऱ्याची. हा, तेव्हा सामर्थ्य नाही रे.
ज्या शेतकऱ्याचं सामर्थ्य एवढं मोठं आहे ना, अरे त्याचा जीव पोटच्या लेकरावर जेवढा असतो तेवढाच गोठ्यातल्या बैलावर सुद्धा असतो. जी जनावरात आणि माणसातही फरक करत नाही, एवढे चांगले विचार ज्याचे त्याला शेतकरी म्हणायचं. त्याला कळतं जेवढा परमात्मा माझ्या लेकरात आहे तेवढाच विठ्ठल माझ्या गोठ्यातल्या बैलात सुद्धा आहे. एवढे सुंदर विचार ज्याचे दादा. समदृष्टी घेता समान श्री हरी शमदमावरी हरी झाला. हे माऊलींचं ज्याला एका वाक्यात कळतं, कसा विठ्ठल राखणार नाही त्याचं? राखतो रे देव त्याचं. नीती प्रबळ पाहिजे. सोपं नव्हतं दादा हे. हा शेतकरी जगला ना. पुण्यामध्ये शेती कराय माणसं घाबरायची. रायारावानं गाढवाचा नांगर मातीमधनं फिरवला आणि सांगितलं, जो कोणी माती पिकवल त्याचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही. निर्वंश याचा अर्थ कुळाचा विनाश, पुढं पिढी वाढणार नाही. लोक अंधश्रद्धेला पटकन बळी पडतात. साधी भोळी लोक होती आपली. लोकांनी विचार केला, ज्यांच्यासाठी पिकवायचं तीच जगली नाही तर कशाला पिकवायचं? लोक स्वतःची माती पिकवायला घाबरायला लागली. 3.5-4 वर्षाचे शिवराय मासाहेब जिजाऊंनी हाताला धरले आणि त्या पुण्याच्या मातीमध्ये उभा राहिले आणि सांगितलं, अरे कशाला घाबरताय? जमीन तुमची, माती तुमची, कष्ट तुमचं, त्याग तुमचा. अरे तुमची माती पिकवायला कोणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. अरे वाहू द्या निर्वंश झाला तर मी सुरुवात करते माती पिकवायला, बघू कसा निर्वंश होतो. माणसाने सांगितलं, नको जिजाऊ, एकुलतं एक पोरग आहे, कशाला उग, काय गरज आहे तुम्हाला? अहो, पुण्याची जागीर आहे तुमच्याकडं, पाया पडतो, कशाला करताय? जिजाऊंनी विचार केला, नजर वर करून सांगितलं, अरे माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, अहो भोसल्यांचं घराणं नाही राहिलं तरी चालेल, पण या हिंदू धर्मातला प्रत्येक पोरगा स्वाभिमानानं जगण्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे, कारण मला माझ्या पोरापेक्षा हिंदुत्वाची पोरं जास्त मोठी वाटतात. त्या शिवरायांना हाताला धरलं आणि त्याच मातीमधनं सोन्याचा नांगर फिरवला. फिरवला का नाही? काय कूस असेल विचार करा ना, काय कुळ असेल, काय संस्कार त्या जिजाऊंच्या आईबापाचे असतील, काय लखुजी जाधव, काय सामर्थ्य असेल विचार करा ना दादा. उगच घडत नाही रे. फक्त पुढच्या पिढीला नावं ठेवण्यात मजा नसती. म्हातारी माणसं नुसतं म्हणतात, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाड आत गेली म्हणून पोरं वाया गेली, उगाच थोडी गेली. तुम्हाला व्यसनाशिवाय दुसरं काही सुचत नाही. पोरं गुणवान निघणार आहे ती, ती बापाकडे बघूनच शिकणार. आता या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसून, आजकालच्या काय पोरी येत होय, ह्यांना काय लाज आहेत होय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, ह्यांना काय झळय माय, सगळं आयतं भेटलं माय, होय ग माय. मान्य आहे की आम्हाला, I accepted. तुम्ही जुन्या लोकांनी वाईट दिवस काढले, तुम्ही संघर्ष केला म्हणून आमच्या पिढीला वैभव आलं, हे आम्हाला मान्यच करावं लागेल आणि मान्य आहे आम्हाला, ते मान्य आहे आम्हाला. पण तुम्ही आता काय करता?